नवीन नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. एक अत्यंत महत्त्वाची अशी राजकीय बातमी आहे. बातमी राजकीय असली तर अत्यंत धक्कादायक आहे आणि ते म्हणजे जतच्या वाट्याला दिलं जाणारं विधान परिषदेचं आमदारपद हे भाजपनं दिलं नाही. ज्या डॉक्टर रवींद्र आळली यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं आणि ज्या डॉक्टर रवींद्र आळली यांना गोपीचंद पडळकर तसे भाजपच्या अनेक नेत्यांनी आमदारकीचं स्वप्न दाखवलं, तर ते स्वप्न आता भंगलेलं आहे आणि जतच्या वाट्याला पुन्हा एकदा निराशा आलेली आहे. जत विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळी जत तालुक्यातील लिंगायत समाजाला विधान परिषदेची उमेदवारी देण्याचं भाजपनं जोरदार समर्थन केलं होतं. एवढंच नव्हे तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक मत द्या तर तुम्हाला दोन दोन आमदार आम्ही देऊ अशा पद्धतीचा प्रचारही करण्यात आला होता आणि ते विधान परिषदेचं आमदारपद हे डॉक्टर रवींद्र आळली या ज्येष्ठ भाजप नेते व एक सुप्रसिद्ध असलेले गायनाकोलॉजिस्ट यांना देण्याचं वचन देण्यात आले होतं. मात्र या वचनाची पूर्ती झालेली नाही असं स्पष्टपणे दिसून येत आहे. विधान परिषदेचे सदस्य असलेले राज्यातील एक दिग्गज नेते आमदार गोपीचंद पडळकर यांना जत विधानसभेची निवडणूक लढवायची होती आणि जत विधानसभा निवडणूक लढवताना त्यांनी रिक्त होणाऱ्या विधान परिषद या आमदारकीवर जत तालुक्याचा अधिकार असेल असं स्पष्टपणे सांगितलं होतं. एक मत जत तालुक्यातील जनतेनं आपल्याला द्यावं तर आपल्याला दोन आमदार आपण देऊ असंही सांगण्यात आलं होतं. विशेष म्हणजे जतच्या विधानसभा मतदारसंघावरती भाजपचे युवा नेते व तत्कालीन जत विधानसभा निवडणूक प्रमुख असलेले तम्मनगौडा रवी पाटील हे अत्यंत प्रबळ दावेदार होते. एक लिंगायत समाजाचे प्रभावी नेते म्हणून त्यांचा खूप लौकिक होता. मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली व आमदार गोपीचंद पडळकर यांना भाजपने जतमध्ये उमेदवारी दिली. त्यावेळी लिंगायत धनगर असं एक सूत्र जत तालुक्यामध्ये जुळून आलं आणि प्रचाराची धुरा सांभाळणाऱ्या सर्व नेत्यांनी एक विधानसभेसाठी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यावं तर विधान परिषदेवरती हे लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व देण्यात येईल असं जोरदार समर्थन करण्यात आलं होतं. मात्र या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी अत्यंत चौकस पद्धतीनं ही सर्व निवड प्रक्रिया केली आहे. महाराष्ट्रातले अनेक दिग्गज नेते विधान परिषदेची आमदारकी मिळवण्यासाठी अगदी देव पाण्यात घालून होते. अनेकांनी दिल्ली दरबारी आपलं वजन वापरलेलं होतं. मात्र या सर्व राजकीय स्पर्धेमध्ये ही जतमधून विधान परिषदेची हक्काची उमेदवारी मात्र डावलण्यात आली आहे आणि पुन्हा एकदा डॉक्टर रवींद्र अरळी यांच्या पदरी निराशा पडलेली आहे. सर्व भाजपच्या संपूर्ण सत्ता स्पर्धेमध्ये की जतची पुन्हा एकदा निराशा झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे आणि विशेषतः लिंगायत समाजातील काही नेत्यांनी याबाबत जोरदार टीका केली आहे आणि पुन्हा एकदा लिंगायत समाजावर अन्याय झाल्याची भावना स्पष्टपणे अनेकांनी व्यक्त केली आहे. Jay Bharat News bureau, Jat.